नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत angaraki sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा chaturthi योग येतो. दोन्ही chaturthi भगवान श्री गणेशाला समर्पित आहेत. शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक chaturthi आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकट chaturthi असं म्हटलं जातं. आणि जेव्हा ही संकट chaturthi मंगळवार येते तेव्हा तिला angaraki sankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि हेच विघ्नहर्ता श्री गणेशा आपल्या भक्तांचे सर्व संकट नेहमी दूर करतो. गणेश पूजा विशेष संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने त्यांचा आशीर्वाद हा लवकर मिळतो असं म्हटलं जातं. angaraki sankashti चतुर्थीला हिंदू धर्मात खूप महत्त्व दिलं जातं. आयुष्यातल्या अनेक समस्या दूर करून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा आजचा हा दिवस जो आहे तर तो मानला जातो. आणि ज्योतिषशास्त्रात या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. या दिवशी गणपती बाप्पा हे त्यांच्या 4 मस्तक आणि 4 हाताच्या रूपात असतात आणि यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यामुळे त्या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय करण्याचा सल्ला दिला जातो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या या angaraki sankashti चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने नकारात्मक शक्ती, पितृदोष, अडचणी, शत्रुपीडा, करणी बाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपेल आणि मनातील कितीही कठीणात कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच करायचा आहे. या दिवशी आपण सर्वजण व्रत करणार आहे. तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल तर त्यांनीसुद्धा आवर्जून व्रत करायचं आहे, मोठ्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. जर आपण या चतुर्थीला व्रत केलं तर आपल्याला वर्षातील 21 संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी आपण सर्वांनी व्रत करायचं आहे. या दिवशी आपण व्रत केलं तर आपली अडलेली कामे पूर्ण होतात. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होतो. बाप्पा स्वतः आपल्या आयुष्यामध्ये मंगल गोष्टी घडवून आणत असतात. मुलांनी या दिवशी व्रत केलं तर मुलांची शैक्षणिक प्रगती होत असते. म्हणून मुलांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे.
आता हा उपायसुद्धा आपल्याला अगदी सर्वांनीच करायचा आहे. या दिवशी आपण व्रत करणार आहे आणि हे व्रत करताना आपण मनोभावेने काहीतरी संकल्प करून हे व्रत करत असतो की माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण व्हावी. परंतु हे व्रतासोबतच आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला थोडेफार दोष हे लागलेलेच असतात आणि हे दोष दूर होण्यासाठी आपण विशेष तिथीवरती स्नान करत असतो. मग ते chaturthi असेल, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल. तर आपल्याला या chaturthi दिवशी सकाळी उठल्यानंतर ना अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपण संपूर्ण दिवसामध्ये जे व्रत करणार आहेत, ज्या सेवा करणार आहेत त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल. आपण जर ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्याला काही बाहेरची नकारात्मकता असेल, काही पितृदोषाचा त्रास असेल, काही अडचणी असेल, शत्रू असेल, गुपित शत्रू असेल किंवा घरातले शत्रू असेल किंवा शत्रू तुम्हाला माहीत असेल तर हा शत्रू त्रास दूर होण्यासाठी, करणी बाधाचा त्रास दूर होण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्यामध्ये असणारी गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. उठल्यानंतरनं दोन्ही हात जोडून बाप्पांना नमस्कार करायचा आहे की त्यांनी हा दिवस आपल्याला आज दाखवला. यानंतरनं तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पंचगव्य. या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे. जो व्यक्ती या दिवशी अंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकून स्नान करतो त्या व्यक्तीचं शरीर हे संपूर्णपणे शुद्धीकरण होतं. काही दोष असेल, काही करणी बाधा असेल तर त्यासारखे दोष जे आहेत ते संपूर्णपणे निघून जातात. आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. आता पंचगव्य म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना हे माहीत नाही की पंचगव्य हे नेमकी असतं काय. तर पंचगव्य हे गाईच्या 5 वस्तूंपासून बनत असतं, जसे की गाईचं दूध, गाईचं शेण, गाईचं तूप, गाईचं गोमूत्र आणि दही. या 5 वस्तूंपासून हे पंचगव्य जे आहे तर ते बनत असतं. आता हे पंचगव्य सर्वांनाच घरी बनवणं शक्य नसतं. अशा वेळी जर तुम्ही कुठे पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे जर गेले आणि तिथून जर तुम्ही ही बॉटल आणली तर एकाने आणली तर घरात सर्वांना ते वापरता येईल. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी chaturthi येते त्याला तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करत चला. याने बघा गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. तर हे पंचगव्य जे आहे तर ते आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. या दिवशी काळ्या तिळाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपले थोडेसे मुठभर काळे तीळसुद्धा या अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल देखील टाकू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही, असेल तर गंगाजलसुद्धा तुम्हाला टाकून हे स्नान करायचं आहे.
आता हे पंचगव्य तुम्ही टाकताना आंघोळीच्या पाण्यात टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही हातावरती घेऊन तुमच्या संपूर्ण शरीराला लावू शकतात आणि यानंतर तुम्ही स्नान केलं तरीसुद्धा चालेल. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत आणि हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही गणपती बाप्पांचा मंत्र म्हणू शकतात किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचे स्नान करतात, म्हणून कुठलंही स्नान करताना नेहमी उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, यानंतर ना डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना मनामध्ये कुठलेही वाईट विचार ठेवायचे नाहीत, सकारात्मकता मनामध्ये ठेवायची आहेत आणि यानंतरच हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यानंतर तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकता. तुमच्यामध्ये खूप जास्त असा बदल जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. तुमची चिडचिड कमी होईल, त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. शत्रू असतील तर ते शत्रू संपूर्णपणे नष्ट होतील, शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवतील, स्वतःहून शत्रू तुमच्या जवळ येतील. हा उपाय इतका प्रभावी आहे. हा उपाय केल्यानंतर काय करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे. तुमच्याकडे या दिवशी जर पिवळ्या लाल रंगाचे कपडे असेल तर तेच परिधान करा. कपडे परिधान केल्यानंतर ना बाप्पांवरती तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर ते अभिषेक केलेलं पाणी घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. पंचामृतने अभिषेक केला तर ते पंचामृतसुद्धा सर्वांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की लाल जास्वंदाचं फूल त्यांना अतिशय प्रिय आहेत आणि दुर्वा ह्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही बुंदीचे लाडू किंवा मोदकसुद्धा अर्पण करू शकता. आणि नंतर दोन्ही हाताने बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तसेच तुम्हाला या दिवशी गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य झालं तर नक्की करा. 11 आवर्तने या दिवशी पठण करायला खूप महत्त्व दिलं जातं. ही बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तर तुम्ही 11 आवर्तने सुद्धा करू शकता. नाही शक्य झालं तर एक करा, तेही शक्य झाल्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचं तुम्ही तुमचं काम करत असताना जप करा. एवढा जप तुम्ही केला तरीही तुम्हाला या संपूर्ण दिवसाचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, या दिवशी तुम्ही व्रत करणार आहे त्यावेळी जेव्हा तुम्ही स्नान करून बाप्पांची पूजा करणार आहे त्या बाप्पांसमोर तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुम्ही हे व्रत कशासाठी करत आहेत. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि हे व्रत तुम्हाला करायचं आहे. हे व्रत संपूर्ण दिवस करायचं आहे. संध्याकाळी चंद्रोदय निघाल्यानंतरच चंद्राची पूजा करूनच हे व्रत आपल्याला सोडायचं आहे. नाहीतर तुम्ही संपूर्ण दिवस व्रत करशाल आणि संध्याकाळी चंद्राची पूजा न करताच व्रत सोडून देशाल, व्रताचं कुठलंच फळ मिळत नाही.
म्हणून चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. चंद्र जो आहे तर तो 10:30 नंतर निघणार आहेत. 10:30 वाजता तुम्ही चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरण असतं, चंद्र दिसत नाही, मग तुम्ही 10:30 नंतरनं पूजा करा 10:30 वाजता आणि उपवास सोडून द्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.